गावमधल्या सर्व आपल्या सहकाऱ्यांनी आयोजित केलेल्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री, विद्यमान आमदार आदरणीय सदाभाऊ खोत, इथं उपस्थित असलेले आपले दुसरे बंधू सहकारी आणि ज्यांनी या भागातील असणाऱ्या अनेक प्रश्नांच्या संदर्भातले अत्यंत परखड मतं व्यक्त केली ते सम्राट बाबा महाडिक, उपस्थित असलेले ज्यांनी मनोगत व्यक्त करून गेले ते डॉक्टर प्रतापरावजी पाटील, सुखदेव तात्या, या कार्यक्रमाच्या संदर्भात ज्यांनी नियोजन करण्यामध्ये पुढाकार घेतला ते आदरणीय ज्ञानदेवरावजी पाटील तात्या, गणेशजी पाटील, उपस्थित असलेले महेंद्रजी पाटील, ॲडव्होकेट मिरजकर, उपस्थित असलेले सन्माननीय पैलवान जयकरजी कदम, किरणजी उठरे, राजेंद्रजी पाटसुदे, पांडुरंगजी वाघमोडे, भिक्षेट तोडकर बापू, धनाजीरावजी पाटील, जयप्रकाश रणदिवे, वर्षाताई हुबाले, इथं उपस्थित असलेले रणजितजी पाटील, लालासाहेब धुमाळ, सर्वच किरणरावजी थोरात, सर्व उपस्थित असलेले या परिसरातील पंचक्रोशीतील आदरणीय मान्यवर, आज एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची सभा आपण कासेगावमध्ये इथं आयोजित केलेली आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मला आपल्या सर्व सहकाऱ्यांना सांगावंसं वाटतं की या निवडणुकीच्यासाठी प्रचंड मोठ्या पद्धतीची उत्कंठा सर्वसामान्य माणसांमध्ये आणि मतदारांमध्ये अनेक दिवसांपासून होती. आपले जे विरोधक आहेत त्या विरोधकांनी सातत्यानं बुद्धिभेद करावा, आमच्यात मतांतर व्हावीत, आमची असणारी ही जी समन्वयाची जी फळी आहे ती फळी दुफळी व्हावी यासाठी देव पाण्यात बुडवून ठेवले होते. किंबहुना ज्या ज्या वेळेस ते त्यांच्या भाषणामध्ये आमचा उल्लेख करायचे त्यावेळेस म्हणायचे की आमच्या विरोधातला उमेदवार कोण, हा या निमित्तानं ते सवाल विचारायचे. कारण का त्यांना वाटत होतं की सन्माननीय बाबा असतील, मी असेल, आमच्यात कुठेतरी या उमेदवारीच्या बाबतीत गैरसमज होतील आणि त्यातनं त्यांचा स्वार्थी डाव त्यांना साधता येऊ शकेल. पण खऱ्या अर्थानं या शिराळा विधानसभा मतदारसंघामधली असणारी जी संघटनेची जी वीण आहे त्यामुळे ते महायुतीचे आमचे सर्व घटक आहेत, सागरजी मलगुंडे असतील, आनंदरावजी पवार असतील, ह्या सगळ्या मंडळींनी सातत्यानं आम्हाला सांगितलं होतं की आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून प्रस्थापितांच्या विरोधात एकाच एक अशा पद्धतीची लढत द्यायची आणि ती लढत दिली तरच आपण निश्चितपणे त्यांचा त्यांना चितपट करू शकतो. आणि तो जो निर्धार होता तो निर्धार सर्वसामान्य आमच्या असणाऱ्या सहकाऱ्यांचा, पक्षातील आमच्या असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही मनामध्ये कुठंतरी तो खोलवर रुजवला होता. मी असेन, सन्माननीय बाबा असतील, ज्या ज्या वेळेस आमच्याकडे कुठल्याही संघटनेच्या पदाधिकाऱ्यानं या निवडणुकीच्या निमित्तानं आमची मतं मांडली, ते मागितली, त्यावेळेस आम्ही सांगितलं पक्षानं आमच्यामध्ये समन्वय करावा आणि आमच्यातला एक चांगल्या पद्धतीचा योग्य उमेदवार या वेळच्या निवडणुकीमध्ये द्यावा. सर्व आमच्या असणाऱ्या संघटनेच्या ज्या बैठका झालेल्या आहेत, महायुतीचे आमचे घटक सहकारी आदरणीय सदाभाऊ खोतना त्याच वेळेस विधान परिषदेची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची संधी मिळाली. म्हणजे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नियोजन कौशल्य तुम्ही बघा, भाऊंच्या कोट्यामध्ये पाच मतं होती, पण भाऊंना सगळ्यात जास्त मतं ही त्या निवडणुकीमध्ये मिळालेली आहेत. हे खऱ्या अर्थानं नियोजनाचं एक रेकॉर्ड आहे असं म्हणलं तर काय हरकत नाही. आणि म्हणून भाऊ आमदार झाल्यानंतर विनोद तावडे साहेब आमच्याकडे आले होते, त्यावेळेस आम्ही सगळी मंडळी बसलो होतो आणि त्यावेळेस निर्णय झाला की या निवडणुकीमध्ये कोणतंही मतांतर आपण करायचं नाही. पक्ष संघटना आणि महायुतीचे सर्व नेते आपल्याला जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आपण काम करायचं. बघता बघता निवडणुकीची तारीख जवळ आली. आमचं दोघांचं ठरलं होतं एकत्रित अठ्ठावीस तारखेला आपण अर्ज भरायचा. अर्ज भरण्याच्या संदर्भातली असणारी सगळी जी काही पूर्तता आहे ती पूर्तता पण झाली होती, पण त्याच्या अगोदरच्या दिवशी तिकीट डिक्लेअर झालं. थोडेसे गैरसमज जे होते ते गैरसमज काही लोकांनी फुलवण्याचा प्रयत्न केला, पण ते प्रयत्न सुद्धा आम्ही त्यावेळेस सुद्धा निक्षून सांगितले होते की आमचे नेते देवेंद्रजी असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, ही सगळी मंडळी या असणाऱ्या ह्या गैरसमजातून मार्ग काढतील, आमच्या तरुण सहकार्याचं शंके शंकेचं निरसन करतील. आणि अर्ज भरल्यानंतर चार तारखेला एक अत्यंत महत्वपूर्ण दिवस ह्या निवडणुकीच्या माध्यमातून होता, तो म्हणजे अर्ज माघारीचा दिवस. त्याच्या अगोदर बाबा मुंबईमध्ये गेले, त्यांच्या असणाऱ्या सगळ्या शंकेचं निरसन झालं. आदरणीय सदाभाऊंनी त्या संदर्भातली खूप मोठी भूमिका निभावली आणि त्याचा परिणाम परिणाम असा आहे की चार तारखेला मला वाटते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलं असेल की अर्ज भरताना जेवढा उत्साह होता तेवढाच एका आमच्या असणाऱ्या सहकारी उमेदवाराचा अर्ज काढतानाचा असणारा उत्साह आपल्याला त्या दिवशीच्या गर्दीच्या माध्यमातून बघायला मिळाला. आणि ही खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीच्या असणाऱ्या जी एक परिवर्तनाची नांदी आहे, समाजामधलं, लोकांच्या मनामधलं, तरुणांच्या मनामधलं, महिला माता भगिनींच्या मनामधलं जे असणारी एक परिवर्तनाच्या संदर्भातली जी एक भूमिका होती, ती भूमिका या निमित्तानं सर्वसामान्य माणसांची जी आहे ती अधिक दृढ व्हायला लागली. मला या निमित्तानं आदरणीय भाऊ आपल्याला सांगावंच वाटतं की काही चॅनेल्स आहेत की त्या चॅनेल्सनी मधल्या काळामध्ये लोकांची मतं आजमावण्याच्या संदर्भात मोठ्या पद्धतीनं बांधावर जाऊन त्यांनी मत मतं आजमावली. त्यांचं स्पष्ट मत आहे, हे विद्यमान उमेदवार जे आहेत ते गाड्याच्या काचाच खाली करत नाही, किंवा जर समजा कोण भेटायला गेलं तर भेटायला सुद्धा जसं तुम्ही असताय, आता तुम्ही लगेच विनायक निकमला म्हणला पाठीमागे ये, तुमच्या कानात ते काहीतरी बोलले, असं जर समजा या विद्यमान उमेदवाराच्या बरोबर कोण करायचं धाडस त्यांच्या पक्षातला करेल का, हा खऱ्या अर्थानं सवाल माझ्या असणाऱ्या आम तमाम कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्हाला विचारायचं. आमच्याकडे इनामदार साहेब आपण आहात, देशमुख साहेब असतील, देशमुख साहेबांच्या अगदी तुम्ही बेडरूम पर्यंत आपण जात होता, तिथं त्यांच्याबरोबर कुठल्याही गोष्टीच्या संदर्भातली मुक्त हस्ते चर्चा करत होता. या आमच्या उमेदवारांच्याकडे सकाळचा जो दरबार असतो तो दरबार हा मला वाटतं नऊला सुरू होतो, नऊ वाजून पस्तीस मिनिटांना संपतो. दहा वाजता हे महाशय त्यांच्या असणाऱ्या वैयक्तिक कामासाठी कधी निघून जातात हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. हा हे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी काय अत्यंत विनम्रपणाने सांगतो, कारण का आपली ही माती जी आहे, कैलासवासी देशमुख साहेब असतील, आदरणीय नाईक साहेब असतील, आदरणीय सदाभाऊ असतील, कैलासवासी नानासाहेब असतील, ही सगळी मंडळी ही माणसाळलेली मंडळी होती, समाजाशी एकरूप झालेली मंडळी होती. असणारा जो समाजातला जो शेवटचा तळागाळातला जो माणूस आहे त्याच्या आत्म्यामध्ये परमेश्वर ही बघत होती. आणि म्हणून ज्या ज्या काही गोष्टीतून त्यांना त्यांना सहकार्य करता येत होतं ते करण्यासाठी ते जीवापाड प्रयत्न करत होते. आणि ही जी असणारी एक जी विचारसरणी आहे ती विचारसरणी आज या निवडणुकीमध्ये फार अग्रेसरपणे बदलाची मागणी आहे, ती बदलाची मागणी करायला लागलेली आहे. आपण असं काही वेगळं आगळं काय करणार नाहीये, फक्त हे जे उमेदवार आहेत पुढचे, त्या उमेदवारांना त्या निमित्तानं हे सांगणार आहोत की जसं तुम्ही तुमच्या कारखान्यांच्या सेवकांशी वागता तसं तुम्ही जनतेशी वागू शकत नाही, कारण का या लोकशाहीमध्ये जनता ही सार्वभौम असते, जनता ही मालक असते आणि तुम्ही तिचे चाकर असता. तुम्ही जर असं म्हणायला लागला की माझ्या असणाऱ्या इंडस्ट्रीप्रमाणे मी या लोकांशी तशाच पद्धतीने वागेन, कॉर्पोरेट स्टाईल मी त्यांच्याशी वागेन, चालणार नाही, जनता ती खपवून घेणार नाही. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, त्यातल्या त्यात मुंबईमध्ये साध्या सामान्य माणसाने अगदी जॉर्ज फर्नांडिसनं सुद्धा सखा पाटलासारख्या एका मुंबईच्या असणाऱ्या बेताज बादशाला आसमान दाखवलं होतं. मला वाटतं सदाभाऊ तो इतिहास तुम्हाला माहित आहे. किंवा जे आर डी टाटानं सुद्धा पाडलेली ही मुंबईची जनता आहे. त्यामुळे ही भूमी जी आहे ही भूमी ही आपल्या असणाऱ्या सगळ्यांच्या मध्ये समानता बाळगणारी आणि समानता आवडणारी ही भूमी आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं प्रामाणिक अपेक्षा आहे. सत्तावीस अठ्ठावीस वर्ष आम्ही सुद्धा या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये, प्रशासनाच्या प्रक्रियेमध्ये, समाजकारणाच्या प्रक्रियेमध्ये काम करतोय. सांगा मला तुम्ही एक उदाहरण. आमचे भाऊ ज्यावेळेस तुम्ही मी अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला ज्यावेळेस जिल्हा परिषदेचा सभापती होतो त्यावेळेस तुमचे सुद्धा कार्यकर्ते आमच्याकडे यायचे. तुमच्या गावामधलं असणारं त्या काळचं शॉपिंग सेंटर असेल किंवा तुमच्या असणाऱ्या मंदिराच्या तिथलं असणारं सगळं काम असेल ते करायसाठी आम्हाला एक फोन केला किंवा एक पत्र दिलं तर आम्ही तात्काळ ती कामं करत होतो. कारण का आमची बांधिलकी ही समाजाशी आहे. गट तट न बघता आलेला माणूस आपला समजायचा, त्याच्या चेहऱ्यावरती त्याचा असणारा जो भाव आहे त्या भावातून त्याला आनंद देण्याचा प्रयत्न करायचा. ही शिकवण आम्हाला कैलासवासी देशमुख साहेबांनी दिलेली आहे. आणि म्हणून आज सत्तावीस वर्षाच्या संघर्षानंतर सुद्धा आज आम्ही ठामपणे समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये आहोत. आम्हाला पराभव जरी झाला असेल, आमचं यश जरी मिळालं असलं, यशानं आम्ही हुरळून कधी गेलो नाही, पराभवानं आम्ही खचून कधी गेलो नाही. कारण का आमची जी भावना आहे, आमची जी बांधिलकी आहे ती म्हणजे सर्वसामान्य माणसांची सेवा करणं. कोरोना आला, कोरोनाच्या काळामध्ये आम्ही सेवा केलेली आहे. महापूर आला, ही तर मला वाटते पाच ऑगस्ट पासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत सगळी ही लाईन तुमची जी मेन लाईन त्यावेळेस तुडुंब ट्रकनी भरली होती. मला वाटते लालासाहेब तुम्ही असाल, आमचे नेताजी पाटील असतील, ज्ञानदेवराव असतील, बाकीची सगळी मंडळी ज्या ज्या पद्धतीनं आपण त्या ट्रकवाल्यांना मदत करू शकत होतो त्या पद्धतीनं आपण केलेली आहे. तांब्यामध्ये त्यावेळेस पूर्ण पाणी तांब्याच्या असणाऱ्या बऱ्यापैकी भागामध्ये घुसलं होतं, त्या सुद्धा परिस्थितीमध्ये जाऊन आम्ही त्या असणाऱ्या परिसराची पाहणी केली होती. कासेगावमधल्या बौद्ध वस्तीमध्ये सुद्धा त्यावेळेस पूर्णपणे पाणी घुसलं होतं, त्यावेळेस सुद्धा त्या बौद्ध वस्तीमध्ये जाऊन आपण त्याची पाहणी केली होती. ही करण्याच्या पाठीमागची भूमिका का होती आपली, की या असणाऱ्या सगळ्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्या मानायच्या आणि त्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करायचे. आणि म्हणून भाऊ माझी तुमच्याकडनं अपेक्षा आहे, उद्याच्या काळामध्ये आमदार आपण तर आहातच, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आमदार आपण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं कासेगावला जर काय द्यायचं असेल तर इथले जे असणारे सगळे मळे आहेत त्या मळ्यांना जोडणारे चांगले शाश्वत रस्ते करणं ही मला वाटते सगळ्यात मोठी जबाबदारी आपल्या सगळ्यांची असणार आहे. काय इनामदार साहेब, दगडे मळ्याची अवस्था काय? दगडे मळ्यावरून आपल्या लटके मळ्याला जाता येते का? गौंडाची अवस्था काय? कोण बोलतंय का त्या संदर्भात? चर्चा कोण करतंय का? स्मशानभूमी अजून झालेली नाही. रोडची अवस्था बघा. परवा दिवशी कालच मी वाटेगावच्या तिथं असणारा जो आपला लटके मळा आहे तिथे गेलो होतो. लटके मळ्याला अजून तिथं स्मशानभूमी नाही बाबा, आपण गेलो होतो. म्हणून मी तुम्हाला का सांगतो, आपल्याला आता कुणाशी स्पर्धा करायची नाहीये. आपला विरोधक कोण आहे? या ज्या असणाऱ्या सामाजिक समस्या ज्या आमच्या असणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, महिला माता भगिनींना भेडसावतात त्या समस्या सोडवणं हा खऱ्या अर्थानं आमचा विरोधक आहे. आमचे जे पुढचे विरोधक आहेत त्या पुढच्या विरोधकांच्या संदर्भातलं उत्तर जनतेनं आपल्या असणाऱ्या उपस्थितीतून चार तारखेला दिलेलं आहे. निवडणुकीचा निकाल आणि निवडणुकीच्या संदर्भातली जी एकंदरीत असणारी जी मानसिकता आहे ती मानसिकता सामान्य माणसाने केलेली आहे. आणि मला भाऊ आपल्याला खरं सांगावंसं वाटतं की चार वेळा नाईक साहेब निवडून गेलेले आहेत, दोन वेळा अपघातानं हे आमचे प्रतिस्पर्धी निवडून गेलेले आहेत. एक वेळा सत्यजित भाऊला सुद्धा संधी द्यावी आणि ते कशा पद्धतीनं काम करतायत ह्याच्या संदर्भातला सुद्धा अनुभव घ्यावा, अशी सुद्धा सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये एक इच्छा निर्माण झालेली आहे. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, ज्या ज्या काही तुमच्या असणाऱ्या उणीवा असतील, ज्या ज्या काही समस्या असतील, त्या सगळ्या सोडवण्याच्यासाठी आम्ही प्रयत्नांची शिकस्त करू. अगदी इथला असणारा तुमच्या गायरांचा प्रश्न असेल, इथले असणारे जे काही आपले वेगवेगळ्या पद्धतीच्या अनधिकृत बांधकामाच्या बाबतीतल्या असणाऱ्या नोटिसा ज्या आहेत त्या नोटिसा नियमानुकूल करण्याच्या संदर्भातले आपल्या मागासवर्गीय समाजातले जे विषय आहेत ते विषयाचं या संदर्भात सोडवणूक असेल, या सगळ्या बाबी उद्याच्या काळामध्ये आम्ही सगळी मंडळी अत्यंत ताकदीनं करू. मी या निमित्तानं आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आपल्या असणाऱ्या ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण चांगल्या पद्धतीनं प्रचार केलेला आहे. मला कासेगावमधल्या आणि परिसरामधल्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांना या निमित्तानं त्यांचे आभार मानायचे की तुम्ही घरोघरी गेलेला आहे आणि हे चिन्ह पोचवलेलं आहे, कमळाचं चिन्ह, आणि त्या माध्यमातून या आपल्या असणाऱ्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं केलेली जी कामं आहेत ती सर्वसामान्य माणसांच्या पर्यंत पोहोचवलेली आहेत. आता फक्त एवढं करा की ही आपली वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण कोणत्याही परिस्थितीत स्वस्थ बसायचं नाही. मत आणि मत तुम्ही या निमित्तानं या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं मिळवण्यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये जावा. तुमच्यापर्यंत कोणतरी येईल आणि सांगेल की शिराळा तालुक्यामध्ये दोन गट एकत्र झालेले आहेत म्हणून शिराळा तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं काय चालणार नाही. मी तुम्हाला शिराळा तालुक्यातल्या असणाऱ्या आम तमाम सहकाऱ्यांच्या साक्षीनं सांगतो की शिराळा तालुक्यामध्येच निकाल या निवडणुकीचा लागणार आहे. तिथनं जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के मतदान घेऊन आम्ही इकडं या असणाऱ्या विभागामध्ये येणार आहोत. अशा पद्धतीचा निर्धार सर्वसामान्य आमच्या असणाऱ्या शिराळकरांनी केलेला आहे. वाळवा तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस गावातल्या सुद्धा सहकार्याने सुद्धा ही जी असणाऱ्या या मतदारसंघाच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांची जी द्वित भूमिका आहे, मुंबईमध्ये जायचं आणि म्हणायचं मी अजितदादांचा समर्थक आहे आणि गावाकडे यायचं आणि म्हणायचं की मी तुतारी फुंकणारा माणूस आहे, अशा पद्धतीची विरोधाभासी भूमिका जी आहे त्या विरोधाभासी भूमिकेला खऱ्या अर्थानं जनता कंटाळलेली आहे. आणि ह्यांचे दाखवण्याचे दात वेगळे आहेत आणि खाण्याचे दात वेगळे आहेत. भाऊ मला सांगा, तुम्ही एनसीडीसी ही मला वाटते केंद्राची असणारी वित्तीय संस्था आहे. राज्य शासनाकडनं तुम्ही हमी घेता आणि राज्य शासनाकडनं हमी घेऊन तुम्ही पंच्याऐंशी कोटी रुपये तुमच्या कारखान्याला आणता आणि आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमच्या असणाऱ्या जनरल बॉडीमध्ये म्हणता की केंद्र सरकारनं साखर उद्योगासाठी असं भरीव काही केलेलं नाही. मग मला सांगा, एका बाजूला तुम्ही सरकारची हमी घेता, एनसीडीसी कडनं निधी घेता आणि कर्ज घेतल्यानंतर जर सरकारच्या संदर्भात जर तुम्ही जर चुकीचं बोलत असाल तर अशा ह्या प्रवृत्तीला तुम्ही काय म्हणायचं? आणि म्हणून यासाठी आपण सगळ्या मंडळींनी या निवडणुकीमध्ये एक निर्धार करावा की काही झालं तरी पण उद्याच्या काळामध्ये परिवर्तन अटळ आहे. महायुतीचं सरकार आपल्याला कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये स्थानापन्न करायचं आहे. कारण का सगळ्या लोकोपयोगी ज्या काही योजना असतील, व्यक्तिकेंद्रीय योजना असतील, लाडक्या बहिणीपासनं ते शेतकऱ्यांच्या असणाऱ्या वीज माफीपर्यंतच्या सगळ्या योजना या महायुती सरकारनं या निमित्तानं लागू केलेल्या आहेत. आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा हे सरकार स्थानापन्न झाल्यानंतर पंधराशेचं एकवीसशे करणं आणि वेगवेगळ्या पातळीवरती सवलतीच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, कामगार, आमचा असणारा युवक यांना सगळ्यांना या पुढच्या काळात चांगल्या पद्धतीचे दिवस दाखवणं ही जबाबदारी महायुती सरकारची असणार आहे. म्हणून त्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी माझ्या पाठीमागं ठामपणे आपली शक्ती उभा करावी आणि कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून मला आशीर्वाद द्यावा आणि त्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये महायुतीचं एक भक्कम सरकार उभा करण्यासाठी, परत आणण्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी कंबर कसावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी काही पक्षप्रवेश होतोय.